आम्ही घाबरलो होतो, पण आई शांत होती, कारण तिच्याकडे एक जुना डब्बा होता. मी लहान होते तेव्हा आई दर महिन्याच्या शेवटी डब्यात थोडे पैसे टाकायची. रक्कम लहान असायची, 10-20 रुपयेच. मी एकदा हसत म्हणाले, "आई, एवढ्याने काय होणार?" ती म्हणाली, "मोठं काही नाही, पण वेळ आली तर उपयोग होईल." वर्ष गेली. मी मोठी झाले, कमवायला लागले, पण बचत नेहमी उद्यापासूनच करू असं म्हणत राहिले. एक दिवस अचानक घरात अडचण आली. पैसे लागले, घाई झाली. आईने शांतपणे तोच जुना डब्बा काढला आणि म्हणाली, "घाबरू नकोस." त्या डब्यात फक्त पैसे नव्हते, वर्षानुवर्षांची शिस्त होती, संयम होता आणि भविष्याची तयारी होती. त्या दिवशी समजलं, आई मोठी रक्कम कधीच साठवत नाही, ती सवय साठवते. आई शिकवते, उद्याच्या संकटासाठी आजची छोटी बचत खूप मोठी ठरते. रक्कम महत्त्वाची नसते, सातत्य महत्त्वाचं असतं. आईची बचत लहान असते, पण तिचा उपयोग नेहमी मोठा होतो. आईकडून शिकलेली सवय आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ प्रत्येक मुला मुलींनी आपल्या आईपर्यंत पोहोचवायलाच हवा, त्यासाठी शेअर करा. तुमच्या आईकडून तुम्ही काय शिकलात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या आई अशीच आहे का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ सेव्ह करा, कारण ही शिकवण पुन्हा पुन्हा पाहण्यासारखी आहे.